एवढं झालं पाहिजे सगळ्याला. हो, हा, यावर्षी किती टाकलं लक्ष द्यायला पाहिजे.
काय काळजी करते? आपण आवाज दिला का लोक येईल नाही इकडे,
आम्ही गाडी घेऊन येऊ. नाही ना, गाडी गाडी नाही लागली
फ्रीजचे आहे ना?
ते वाट्याला येणार नाही.
गाडी घेऊन हो, बरोबर आहे.
ही गाडी आहे त्याची एक चिठ्ठी काढली.
किती आम्ही गाड्या पाय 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 कोण घ्यायचं, गाडी झाली की तुम्हाला. हो, बरोबर आहे.
हॅलो,
थोडं मार्गदर्शन करा, थोडं मार्गदर्शन.
किती गाड्या लागो, तुम्हाला हे एवढं लक्ष तुम्हाला द्यायला सगळ्याला.
दोन शब्द बोल ना माग सर.
वीस चिठ्ठ्या काढायच्या आपल्याला.
थोडं मागं सरका, ते चालू आहे. थोडं पुढे रे, थोडा थोडा सरका. काढा संस्थेबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा ना.
आदिवासी कोळी समाज शिक्षण प्रसारक बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा हा पाचवा लकी ड्रॉ आहे आज. या पाचव्या लकी ड्रॉ मध्ये अं, वीस फ्रीज आहे आणि एक ही या ठिकाणी मोटरसायकल आहे. असे एकवीस चिठ्ठ्या आपल्याला काढायच्या.
बाबा
तर अं, संस्थेचं जे आहे वस्तू विक्री वाढ याच्यासाठी आपण हा लकी ड्रॉ घेतलेला आहे. पहिली चिठ्ठी राजूभाऊ तुमच्या हाताने काढा.
नाही, ते आपले कुठे ते भाऊ
या.
त्याला मान द्या.
थोडं असं थोडंसं मागवा, म्हणजे शूटिंग आपल्या लोकांना लाईव्ह दाखवायचं तर थोडंसं असं थोडं हा या नाही.
काय नाव? दत्तू दत्तू थेटे नाशिक यांनी ही चिठ्ठी काढलेली एक नंबरची.
नंबर सांगा त्या
नंबर सांगा.
येतो बा.
पस्तीसशे सत्तेचाळीस.
कॅमेरा कॅमेरामध्ये दाखव, कॅमेरा.
अरे वा, पच्चीस सत्तेचाळीस
हे दिसलं पस्तीसशे सत्तेचाळीस दिसलं ना?
एक नंबर.
ते नंबर. हा,
बघा, या ठिकाणी सुरुवातीला वीस फ्रीज आपण वाटणार आहोत. त्यापैकी पहिली चिठ्ठी निघालेली आहे, त्याचा नंबर आहे पस्तीस सत्तेचाळीस.
त्यावेळी किती होती?
लकी ड्रॉ आहे तो, चाळून घ्यायचे नाही,
काय ती तिथी
त्याचीच काढायची ना, आपलं काय त्याच्यात नाही.
ते फक्त कॅमेरा फक्त ते थोडंसं थोडंसं साईडला लावा, म्हणजे सगळ्यांना दिसलं पाहिजे. बाबा,
याच्यात टाका.
आपलं नाव सांगा बाबा.
बावीसशे चार.
पुढे रे.
बावीसशे चार.
दुसऱ्या क्रमांकाची चिठ्ठी निघालेली बावीसशे चार फ्रीजसाठी.
वीससाठी.
थोडंसं असं हे जरा काय उरलं कॅमेऱ्यामध्ये लोकांना लाईव्ह दाखवायचं आपल्याला, थोडंसं थोडं रुंदी करून असं.
बाबा नाव सांगा,
नाव सांगा बाबा तुमचं.
बाबा नाव सांगा, इकडे पहा.
चला, तिसऱ्या क्रमांकाची चिठ्ठी काढा.
इकडं.
तिसऱ्या क्रमांकाची चिठ्ठी पाचशे चौऱ्याहत्तर. आणि एकदम नका काढू, थांबा. आता एक थोडंसं एक हलवून घ्या त्याला, असं थोडं सर्वांना हलवून घ्या, म्हणजे काय होतं सगळ्या सगळी तर लाईव्ह पावरल त्याला.
ज्ञानेश्वर वामन पेठे.
घ्या थोडं अजून बारीक हलवून घ्या एकदा, चालेल. खालीवर खालीवर करा.
डब्याचा.